नमस्कार, मी मी निलेश भोईर, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सचिव. काल जिल्ह्यात अशी अफवा झाली की पंकज गायकवाड, ठाणे जिल्हा सरचिटणीस, यांनी मापोली येथे मिटिंग लावलेली. ती काँग्रेस पक्षाची भूमिका नसून जिल्हा अध्यक्ष दयानंदजी चोरघे यांना विश्वजी विश्वासात न घेता ही मिटिंग लावलेली होती. कार्यकर्त्यांना काही आमिष दाखवून तिथं बोलवलं गेला. त्यांना जेवण जेवणाची सोय करून त्यांना समोरच्या कुठल्या एका तरी दोन दोघांपैकी एक कॅन्डिडेट म्हणजे निलेश सांबरे किंवा बाल्यामा यांना ताकद दाखवण्यासाठी का माझ्याकडे एवढी पब्लिक आहे ही दाखवण्यासाठी त्यांनी ती मिटिंग लावलेली होती. पण कुठल्याही कार्यकर्त्यांना संभ्रम सर्व कार्यकर्त्यांना संभ्रमात ठेवून ही मिटिंग लावलेली होती. आणि आदरणीय जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे आणि तालुक्याचे अध्यक्ष विजयजी पाटील हे दोघांना विश्वासात न घेता ही मिटिंग लावलेली होती. दयानंद चोरघे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. ते दोन दिवसात मिटिंग लावून त्यांची भूमिका स्पष्ट करतील की महाविकास आघाडीचा काम करायचा की नाही करायचा आणि ते काम करण्यात सक्रिय होतील. महाविकास महाविकास आघाडीने जो उमेदवार दिलेला आहे बाल्यामामा म्हात्रे याच्याबद्दल जिल्हा काँग्रेस कमिटीची मिटिंग होईल आणि जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये जो पदाधिकारी पदावर असेल त्याला विचारला विश्वासात घेऊन जिल्हा अध्यक्ष त्यांची भूमिका स्पष्ट करतील.